हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अध्याय चौथा, श्लोक एकविसावा. निराशीर्यत चित्तामा त्यक्त सर्व परिग्रहः शारीरं केवलं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. जो निराशा टाकतो, मन व आत्म्यावर संयम ठेवतो, सर्व संग्रहाचा त्याग करतो, तो फक्त शरीराचे आवश्यक कर्म करतो आणि त्याने पाप लागत नाही. यच्छा इच्छा लाभ संतुष्टो द्वंद्वातीतो विमत्सरः समः सिद्ध्वावसिद्धौ च कृत्वानि च निबध्यते. जो जसा लाभ होतो त्यात संतुष्ट असतो, द्वंद्वापासून मुक्त असतो, मत्सर रहित असतो, यश किंवा अपयशात समभाव ठेवतो, तो कर्म करत असूनही त्यास कर्म बांधून ठेवत नाही. गतसंगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थित चेतसः यज्ञायाचरतः कर्म समग्रं प्रविलीयते. ज्याची आसक्ती गेली आहे, जो मुक्त झाला आहे, ज्याचे चित्त ज्ञानात स्थिर आहे आणि जो कर्म यज्ञ म्हणून करतो त्याची सर्व कर्मे नष्ट होतात. ब्रह्मार्पणं ब्रह्म हविर्ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्यं ब्रह्मकर्म समाधिना. आहुती, अर्पण, अग्नी देणारा हे सर्वच ब्रह्मस्वरूप आहेत. जो अशा ब्रह्मभावात कर्म करतो तो निश्चितच ब्रह्मात विलीन होतो. दैवमेवापरे यज्ञं योगिनः पर्युपासते ब्रह्माग्नावपरे यज्ञं यज्ञेनैव पौपंचुहती. काही योगी देवतांची पूजा करतात, तर काही योगी ब्रह्माच्या अग्नीत स्वतःला कर्मरूप यज्ञाने आहुती अर्पण करतात. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्ण.